ही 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 गोष्ट करायची आपल्याला फक्त. मग ती ए,
तसंच करू मग आता आपण.
ए कोण आहे रे, कोण आहे तो?
ए, हे बघ, हो की हो की. ए धोंडी बाव, अरे धक्का मारीत चालतो का रस्त्याने? डोळा झाकून चालला का?
ए डोळे झाकणार बोल ना तू. तुला मी दिसलो नाही का?
अरे तुला पिंटू शर्ट दिसता नाही का?
तुला डोळे नाही ते?
पिंटू शर्ट धक्का मारून चालतो का तू?
पिंटू शेट काय पुढारी हे?
अयो, पिंटू शेट तुम्हाला असं बोलतोय ते.
पिंटू शेट
एक तर स्वतः पिऊन आलंय, धक्क मारतय आणि मला म्हणतोय मी धक्क मारलं.
ए, लय बोलायचं ना.
हा अरे ह्याची पोरं तिकडे मुंबईला चांगली कामाला आहेत, तिकडे जायचं सोडलंय तर ह्यो पिऊन इथं धिगाणा करतोय.
हा.
अहो पिंटू शेट त्याची तिकडे पोरं असतात ना, ती याला पिऊन नाही द्यायची, त्याच्यामुळे ते इथं पडेल असतंय कायम.
ए काय बोलतो रे तू, काय बोलतो? आणि पेलो तर पिलो, काय तुमच्या बापाची पिलो का मी? हा
पिये पिये जा, तुया तुया रस्त्याने जा, आम्हाला मरणाची काम आहेत.
हा
ए चल, कुठे याचा नादी लागतो, चल.
चल चल जा बघ तिकडं.
धोंडी भाऊ काय परत पिऊन आले काय ना बा? काय धोंडी भाऊ, पडसांना लागेल ना तुम्हाला, घरी जावा सावकाश हळूहळू.
हा तुम्ही सरपंच आहे ना, मग लोकांच्या मनाचे दुःख कळत नाहीत का?
हा
तुम्ही कायदा बनवता ना, लोकांच्या मनातलं दुःख संपायचे कायदे बनवा ना मग.
बनू बनू आपण करू, सगळं करू. तुम्ही आता काय करा माहिती का, सावकाश घरी जा. हा हळूहळू जा.
हा हा जातो जातो.
सरपंच, अहो धोंडी भाऊ हल्ली हल्ली लईच प्यायला लागले तो.
हा ना, अगं त्यांची दोन पोरं मुंबईला आहेत, मस्त तिकडे बोलू त्यांना, पण हे जातच नाही. आणि त्यांनी वेळेवर पैसे नाही पाठवलं ना की असं पिऊन येतं आणि त्यांना शिव्या देतात. चल चल, लय उशीर झालाय.
सरपंच, मी काय म्हणते, धोंडी भाऊ एवढे पिलेले आहेत, ते जातीन का व्यवस्थित घरी?
काय ग?
मध्येच कुठं धडपडले तर हाताने उद्योग व्हायचा. आपण यायचं का त्यांना घरी सोडून त्यांच्या सुखरूप?
अरे मला पण तसंच वाटत होतं बरं का, पण म्हणलं आता ग्रामपंचायतीला उशीर झाला, आपण काय करू माहिती आहे का, एक काम करू, त्यांना आहे ना घरी सोडू व्यवस्थित आणि मग येऊ परत.
हा तसंच करू, चल.
आहे का नाही? चल.
धोंडी भाऊ, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती बघा. तुम्ही असं कसं बोलू शकता मला? अहो तुमच्या नात्याच्या वयाची आहे मी.
मग अरे तुषार, आपण गरीब गरीब म्हणलं मदत करतो एवढी मोठी आणि हे आपल्यावरच उलटतोय.
हा ना, पिऊन यायचं तर यायचं आणि वरून शिव्या पण द्यायच्या.
मग धोंडी भाऊ मगाशी सांगितलं होतं ना पियले गपगरी जावा.
कोण्या सांगितलंय?
हा हे काय बोलायची गरज होती का रस्त्यात तिला?
पिंटू शेठ काय झालं हो?
बोलायचं म्हणून काय झालं आता? या हे दोंडी भाऊ बघा, या पोरीला काय बाय बोलतय, शिवाय देतय पिऊन.
काय दोंडी भाऊ आणि शिव्या?
मग
हा मग.
अहो काय बोलता पिंटू शेठ, असं होऊ शकत नाही. दोंडी भाऊ किती पण पिऊन येऊ द्या, ते कधीच कोणत्या महिलेचा असा अनादर नाही करणार. शिव्या बिव्या अहो मी काय त्यांना आज ओळखते का? किती वर्षापासून ओळखते, असं नाही करणार ते कधी.
म्हणजे खोटी बोलती काय आयशू?
अहो काहीतरी गैरसमज झाला असन.
प्राजू, अं, तुला दोंडे भाऊनी शिवाय दिल्यात का?
अहो हो, मी जात होते रस्त्याने, शिव्या देत होते ते मोठ्या मोठ्याने.
बघा
होय.
हा.
दोंडे भाऊ, ओ दोंडे भाऊ, तुम्ही शिवाय दिल्या का प्राजूला?
हं? हा
अहो सरपंच आहे म्हणलं, प्राजूला शिवाय दिल्या का तुम्ही?
सरपंच काय म्हणते, शिवाय दिल्या का प्राजूला?
मी का नाही बाबा, मी कशाला शिवाय देऊ?
आ, मग ती काय म्हणते मला दोंडे भाऊनी शिवाय दिल्या म्हणून.
अरे बाबा, मी माझ्या कर्माला शिवाय देतो, माझ्या नशिबाला शिवाय देतो, मी कायला कोणाला शिवाय देऊ?
घ्या.
पिंटू शेठ कळलं का तुम्हाला? अहो ते दोंडे भाऊ पेलेले आहेत. कसं आहे माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे ना त्यांच्या मागे किती टेन्शन असतंय. आता रस्त्याने चालल्याने चालला असं बडबड करीत आणि ते स प्राजू समोरून येत असेल, तिला वाटलं मला शिव्या दिल्या.
नाही, चुकलंच माझा.
झाला असन आता, गणगणित असतात त्याच्यात पेल्यात बोलले तर आपल्याला थोडी बोलले ते. हाय माणूस असतो धुंदीत जरा, काय तवा एवढं कमी गणगण.
आयशू तू एक काम कर, प्राजूला घेऊन जा. पिंटू शेठ मी आहे ना दोंडे भाऊला घरी सोडतो.
हा हा उतर.
हा सोडा.
हा चालतंय.
आणि
दोंडे भाऊ उठा,
ए
उठा उठा
हळू हळू हळू
हळू हळू हळू.
उठा,
चप्पल घाला.
हळू हळू हळू. हा चला आयुष्य वहिनी.
चप्पल घाला ही.
हम्म.
आणि सरपंच डायरेक्ट घरी सोडा, नाही तर परत मध्ये दिगारा घालतील.
हा हा नाही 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 चला दोंडे भाऊ चला.
हा काय येऊ मी सोबत?
नाही सोडतो सोडतो चला.
हा चल.
धोंडे भाऊ तुम्हाला किती वेळा सांगितलं हो, पियत नका जाऊ म्हणून.
हं.
हा पिऊन किती शरीराला त्रास होतो सांगा बरं.
सरपंच, शरीराच्या त्रासाचं काय घेऊन बसला? इथं मनाला त्रास होतोय त्याचं काय?
अहो बरोबर आहे तुमचं. अहो एकेकाळचे किती मोठे पैलवान राहिले तुम्ही. अहो किती नाव होतं तुमचं, तालुक्यात नाव होतं, अख्ख्या जिल्ह्यात नाव होतं, किती फळ गाजवले तुम्ही.
हा.
हा अहो तुमच्याकडे बघून गावातली पोरं पैलवान झाल्यात मोठमोठाली. हा धोंडे भाऊ तुम्हाला काय अडचण आहे का हो?
हा. हं.
मला सांगा, मी तुमची प- पोरांसंग बोलून बघतो.
नाही, माझी अडचण त्याला नाही कळली, तुम्हाला सांगून काय कळणार आहे?
अहो एवढी पोरं शिकवली तुम्ही, मोठी केली, सरकारी नोकरीत लावली. हा तुम्हाला तिकडे पोरं बोलावत्यात राहिला तर तुम्ही तिकडं पण जात नाही,
हे, आपल्याला जमतच नाही बुवा तिकडे,
तुम्हाला करमत नाही तिकडं.
जमतच नाही. कर्माचं काय तर.
आपण ठीक आहे, पण पियत नका जाऊ तुम्ही.
हे मी नाही दारू पित.
मी काय दारू पितो?
बोल दादा ये गज भरले, चला तुम्हाला पोहायला शिकवतो.
काय रे? ए करण्या, तुला माहिती ना मला पाण्याची किती भीती वाटती.
काय भीती वाटते बघू ते वाटायला काय आला माणसं काला गोळा करता?
ए करण्या, अरे अरे मग भीती वाटते, तू काय मला काय लुटून घेतो काय?
मग भीती का काय बना तुमची?
एक काम कर, तू पाहू, मी वर बसतो इथं आपलं बघतो.
ए ए गोळ्या करण्या, झालं का फोन?
मी तुम्हालाच घेऊन जाणार.
हो काय वाईशून
अरे ऐक ना, माझं काम आहे तुमच्याकडे महत्वाचं.
काय?
ते धोंडी भाऊ तुमच्या दोघांचं ऐकतात ना जरा, मग त्यांना जरा समजून सांगा ना.
हा काय समजून सांगायचं?
अरे मोकार पिऊन आल्यात आज गावाने, रस्त्याने चालताना मोकार तमाशा झालाय. आता पिंटू शेटचं आणि त्यांचं झुपलं होतं.
काय वरून
काय ते प्राजूवरून काहीतरी झाला त्यांचा विषय वाटतं. प्राजू होती, पिंटू शेट होती, मोकार त्यांचा राडा झालाय. पण आता कसं होतंय, हे पेलेले असतात त्याच्यामुळे आपल्याला काय बोलता येत नाही, त्यांची लय बाजू घेता येत नाही.
हे बघा आयुष वहिनी, ते धोंडी भाऊ जरी प्यायला असले ना तरी ते उगाच आगत असं कोणाच्या पण वाट जात नाही.
हा.
हे पिंटू शेट आणि हेच खोडीलेत, यांनीच आहे ना त्याचं काहीतरी वाट गेले असते आणि त्याची खोड काढली असेल म्हणून.
अरे ते झालं खोडबीड काढली असन, पण धोंडी भाऊ पेतेत बी किती रे, त्याच काय?
अहो प्याऊ द्या, पण तो माणूस तसा नाही, आम्हाला माहिती आहे. ते पिंटू शेटच खोडीले. तुम्ही आहे ना थांबा, ते पिंटू शेटकडेच बघतो. चल रे करण्या.
ए अरे ऐक ना गोळ्या, अरे गोळ्या, याला सांगितलं धोंडी भाऊकडे बघायला, ह्यो गेला पिंटू शेटकडे बघायला.
पिंटू शेठ, अहो, लई दिवस झालं गोव्याला फिरायलाच नाही गेलो, एखादी ट्रिप काढा की.
होय. करू तुषार नियोजन ट्रिपच, टेन्शन घेऊ नको.
पिंटू शेट, हे काय ऐकतो आम्ही?
काय काय
अहो गावामध्ये ते धोंडी भाऊ एकटं म्हातारं आहे, त्याच्या एकटं माग पुढं कोण नाही, त्याच्या माग पुढं आम्ही आहे गावामध्ये, समजलं का? तुम्हाला जर असं वाटत असेल की त्याच्या माग पुढं बघणार कोणी नाही आणि तुम्ही त्याला दम देत असेल तर हे आम्ही खपून घेणार नाही, समजलं का?
परत जर काय बोलले ना तर गोळ्या करण्याचे.
अय, दम देत नाही मग आम्हाला धडकून चाललेलं चालतं का?
हा
हा येतय धडाकतय बोलतय मरणाचं.
अहो अहो येतंय धडकते, मग तुम्हाला दिसत नाही का? हा तुम्ही थोडं वाट वाकडी करून जा ना, तुम्ही कशाला त्याच्या समोरच जाता डायरेक्ट अंगावर?
वा वा, म्हणजे यांनी स्वतः प्यायचं आणि आमच्या अंगावर यायचं.
नाही प्याऊ द्या ना दारू, दारू जरी पिऊन अंगावर येत असला तरी ते तुमच्या पैशाची पेतो का? ते स्वतः त्याच्या पैशाची पेतो ना, तुमचं काय जातं एवढं? हे बघा तुम्हाला परत एकदा सांगतोय, त्याच्या अजिबात नादाला लागायचं नाही, हा त्याला काय बोलायचं नाही.
हा.
नाही बोलतोय रे, झालं तू बोलून
मग
हा नाही तर ना आमचा हिसका दाखवू तुम्हाला.
जा. बर बर जा जा
हा.
लक्षात ठेवा फक्त, लक्षात.
ऐ जा.
सरपंच मला इथं बसू दे.
धोंडे भाऊ इथं कुठं? अहो हे बघा इथं तर आता तुमचं घर आले, चला ब- ब- घरात बसा.
नको सरपंच, घरात नाही करमत मला, मी इथं बस.
इथं बसता का?
हा
बरं बसा मग. आणि ऐका आता इथून कुठे ना जाऊ नका.
हा नाही मी मी नाही कुठं जात, मी खायला जातो.
काय
जा हो जा.
जाऊ का मी?
धोंडी भाऊ, धोंडी भाऊ,
काय रे?
आम्ही गोळ्या करणे.
हा गोळ्या, काय रे? काय रे?
काय नाही, असं काय बसलाय इथं?
बसलो इथं.
अरे धोंडी भाऊ, हे काय हालत करून घेतली तू?
काय झालं?
अरे म्हातारी आई होती तवर नीट राहिला, आणि ती गेल्यावर आता का रे असं दारू पितो? काय जगायचा कटाळा बिटाळा आलाय का?
अरे आता जिच्यासाठी जगत होतो ना तीच गेली. हा, आता जगून काय उपयोग आहे मा, सांग बर.
अरे तुझी दोन पोरं आहे तिकडं मुंबईला, ते तुला बोलवत्यात, का नाही जात रे मग तिकडं?
ती बोलत तू जात नाही आणि इथं दारू पितो, धिंगाणा घालतो आणि गावातले लोक तुला नावं ठेवतात रे.
लोकांचं काय करायचं रे मला? हा, का ती खाया घालतात का मला? सांग ना, ती खाया घालतात?
अरे ते मस्त खायला नाही घालत पण.
हे बघ, तुम्हाला म्हणून सांगतो, मी या रानावनात इथल्या मातीत वाढलेला देह आहे का नाही?
हाय ना.
अरे पण त्या फ्लॅट मध्ये ना माझा माझा श्वास कोंडतो रे. हे बघ,
हा.
मी इसीच गुरं पाळली, पाळली का नाही?
हाय.
हा,
रानावनात फिरवली, फिरवली का नाही?
बघितलं आम्ही.
पण तिकडे ना, तिकडे त्यांचं कुत्र कुत्र घेऊन फिरायला लागतं रे मला. त्या कुत्र्याला करमत नाही म्हणून गावात फिरवायला लागत. अरे जाऊन दे, काय वाटलं नसतं. मला सांग, मी गावाकडे सकाळी सहा वाजता चहा पितो, पितो का नाही? अरे तिथं आहे ना दहा वाजूस तर सुनबाईच्या रूमच्या बाहेर उभा असतो मी. आता बाहेर येईल, मग बाहेर येईल, तेव्हा कुठं मला चहा मिळत. पोरांनो, तुम्हाला म्हणून सांगतो, मला अरे मंडईला बी लावत, भाजी आणा, दूध घेऊन या, ती पोरं शाळेत सोडायची, घेऊन यायची. अरे इथपर्यंत ठीक आहे रे, पण फरशी पुसायला लावते, भांडी घासायला लावते. अरे त्यांना बाप न गय, त्यांना काम करायला नोकर पाहिजे, नोकर. अरे पोरांनो, म्हातारपणी जिना वर खाली करता येत नाही रे मला, माझं गुडघं दुखत, म्हणून मला तिकडे राहू वाटत नाही बघ. आपलं इकडेच बरं आहे, आपला गाव बरा, तिकडे नाही.